हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत चण्याच्या पिठाचा पोळा. आमच्याकडे पोळा बोलतात, काही ठिकाणी थालीपीठ बोलतात, तर काही गुजराती लोक त्याला चिला बोलतात. गुजराती लोक चिला बोलतात, पण आमच्या कोकणामध्ये त्याला चण्याच्या पिठाचा. आपण आधी कांदा कापून घेतलेला आहे बघा. हा कांदा मोठा एक कांदा कापून घेतला. आम्ही दोघेच आहोत म्हणून एकच कांदा मी घेतलेला आहे. आता तो आपण कांदा काढून घ्यायचा याच्यामध्ये एका टोपात आणि त्याच्यावरती आपण मीठ टाकणार. मीठ टाकून थोडंसं चोळून घ्यायचं आपण. आता मी मीठ टाकते थोडंसं, आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, नंतर पाहिजे तर आपण बघा मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं चुळून घ्यायचं हाताने, असं चुरून घेते त्याला. आता काय आम्ही दोघंच आहोत, काय भाज्या बनवणार, सकाळी एक भाजी बनवली, आता परत काय बनवायचं विचार आलं, म्हणून आता तांदळाची भाकरी आणि चण्याच्या पिठाचा पोळा आणि आपली खोबऱ्याची चटणी, आज आमच्याकडे असा मेनू आहे जेवणाचा. आता हा कांदा आपला झालेला आहे चुरून व्यवस्थित बघा. आता याला पाणी सुटेपर्यंत थोडंसं पाणी सुटू द्यायचं. त्यासाठी मी इथे मिरची पण एक कापून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि आपल्याला एक मोठी वाटी चण्याचं पीठ लागेल. आता हे आपण जवळ पंधरा ते वीस मिनटासाठी याला आपण असंच मुरत ठेवूया, म्हणजे पाणी थोडंसं सुटेल त्याला. आता आपल्या कांद्याला ना व्यवस्थित पाणी सुटलं होतं, हे बघा पाणी व्यवस्थित सुटलं. त्याच्यामध्ये मी थोडीशा मिरची आपली कापून घेतली, ती मिरची घेतली, थोडीशी हळद घेतली आणि एक चमचा मसाला घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चण्याचं पीठ घेणार आहोत. मसाला सर्व आपण जे काही व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे बघा. हे आपण जो कांद्याला पाणी सुटलं होतं त्यात आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपलं हे मस्त एक एकत्र झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे बघा थोडंसं चण्याचं पीठ घे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर खुशखुशीत आपला चण्याचा पोळा व्हायला पाहिजे म्हणून. आता आपण त तांदळाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आम्ही दोघंच आहोत त्यामुळे मी चण्याचं पीठ अर्धा वाटी फक्त, तुम्हाला जास्त माणसं असेल तुम्ही प्रमाण त्याचं वाढवू शकता. आता हे पूर्ण आपण परत एकजीव करून घेऊया. हे पीठ आपण हळूहळू एकत्र करून घ्यायचं आणि जसं आपल्याला जमेल, बाबा पाणी कमी वाटते तर आपण ह्याच्यात पाणी घेऊन थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे असं गोळा झाला त्या पा पाण्यामध्ये आपल्या, तर आता मी थोडंसं पाणी घोळून घेते.
हे आता आपलं व्यवस्थित असं पीठ जास्त पातळ नाही करायचं. आपल्याला असं तव्यावरती किंवा कावीळ तुमच्याकडे असेल किंवा पॅन असेल त्याच्यावर तुम्ही घालू शकता. हे बघा, हे असं एवढं जाडसर ठेवायचं, एकदम पातळ करू नका, नाहीतर तुम्हाला घालता नाही येणार. आता व्यवस्थित मी घोळून घेतले. त्याच्यामध्ये आपली ही चिरलेली बारीक कोथिंबीर टाकायची. तर त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याला परत आपण दहा ते पंधरा मिनटासाठी पीठ मस्तपैकी येईल त्यासाठी आपण ह्याला भिजत ठेवूया. एका बरोबर अर्ध्या तासाने मी पीठ मस्त आपलं आलेलं आहे छानपैकी. आता इथे कावीळ ठेवले, कावीळमध्ये मी ऑलरेडी लावून ठेवते कावीळला तेल. आता आपण पोळ्यासाठी तेल टाकूया. व्यवस्थित गरम झाले त्याच्यात आपण हे पीठ टाकून घेऊया. हळूहळू आपण आता आपल्या हाताने जसं पातळ पाहिजे तसं आपण करून घ्यायचं. असं करून झाल्यानंतर प्लेट ठेवायची थोडंसं दोन ते तीन मिनटासाठी. आता आपण प्लेट काढून घेऊया आपली मस्तपैकी. असंच परत आपण दोन ते तीन मिनटासाठी ठेवायचं. आता आपण थोडंसं उलथून घेऊया त्याला. त्याला परत खालून पण आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तयार आहेत. इकडे एकीकडे पोळा घातलेला आहे. हे बघा, आपला चण्याच्या पिठाचा पोळा तयार. आता आपण दुसरा काढून घेऊया. आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे भाकरी, तांदळाच्या पिठाचा पोळा, पापड आणि चटणी. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.